हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, बारा ते चौदा लिटर दूध क्षमता असणारी म्हैस घोडेगाव मार्केटमधून फक्त पंच्याऐंशी हजारात खरेदी केलेली आहे. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री मार्फत दहा ते बारा लिटर दूध क्षमता असणारी म्हैस फक्त ऐंशी हजारात खरेदी केलेली आहे. आणि ही सगळ्यात टॉपची जाफर घोडेगाव मार्केटमधून बारा ते चौदा लिटर दूध क्षमता असणारी फक्त एक लाख पाच हजारात खरेदी केलेली आहे. वाडाबर भोईला. आणि ही तिसऱ्या तिसऱ्यांदा खाली होणारी बारा ते चौदा लिटर दूध क्षमता असणारी म्हैस तिथं बांधा, फक्त एक लाख पाच हजारात खरेदी केलेली आहे. दोन टॉपच्या आणि दोन मीडियम, दहा ते बारा लिटर दूध क्षमता एकदम गॅरंटीनी. तिथं बांधा. म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत आपण घोडेगाव मार्केटमधून. ज्या शेतकऱ्याला आपण खरेदी करून दिल्या त्यांचा आपण परिचय घेऊ. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
अ, प्रथम आपला परिचय द्या, पूर्ण नाव सांगा.
प्रशांत मारुती आबाळे.
प्रशांत मारुती आबळे.
विनोद मुरलीधर टोंगारे. विनोद मुरलीधर टोंगारे, नाशिक.
राहणार? बरं, शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, या नाशिक येथील शेतकऱ्यांनी आपल्याकडून घोडेगाव मार्केटमधून चार म्हशी खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी आपण घोडेगाव मार्केटमधून खरेदी केल्या. भाऊ, व्यवहार कसा वाटला?
एक नंबर भाऊ.
भाऊ, तुम्ही घोडेगाव मार्केटला आले, काही इथं जबरदस्ती वाटली का?
काहीच नाही, काहीच नाही.
गणेश भाऊचा व्यवहार कसा वाटला मार्केटमधले?
एक नंबर.
एकदम व्यवस्थित.
थोडक्यात त्यांचं काय वजन आहे, कसं आहे, काय आहे?
घोडेगावमध्ये यायचं तर गणेश भाऊला येऊन भेटा, एकदम खात्रीशीर व्यवहार होईल एकदम.
एकदम गॅरंटेड, काही बळजबरी?
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच
तुमच्या मनाव्यतिरिक्त काही म्हशी खरेदी झाल्या का?
नाही. नाही नाही नाही.
तुम्ही जेवढ्यात सांगितलं तेवढ्याच दरात खरेदी झाल्या. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, ही म्हैस कशी घेतली भाऊ? एक नंबरची पंच्याऐंशी हजार.
ही पंच्याऐंशीला,
दूध क्षमता किती सांगितलेली आहे?
हिची बारा ते चौदा लिटर.
बर, दोन नंबरची दूध क्षमता किती सांगितलेली?
ही ऐंशीला, दहा ते बारा.
हिची तीन नंबरची एक लाख पाच हजाराला खरेदी केली.
ही एक लाख पाच,
हिची दूध क्षमता किती सांगितली?
बारा ते चौदा.
आणि हिची?
ही एक लाख पाच.
तुम्हाला अंगाची सडाची बोली दिलेली आहे, नीट लक्षात घ्या, आपल्याला झाकून लपून काही करायचं नाही.
हा, बोली दिलेली.
हे बाई, बारा ते चौदा, दोन नंबर परत बारा ते चौदा, ती दहा ते बारा आणि ती दहा ते बारा.
बारा ते चौदा, बारा ते चौदा.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम खात्रीशीर घोडेगाव मार्केटमधून हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री मार्फत या चार म्हशी आज नाशिक येथील शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.